अनेक भोले भक्त त्र्यंबकेश्वराच्या ब्रह्मगिरीची फेरी करतात. वर्षभर ही फेरी करता येते आणि श्रावणातल्या सोमवारी, विशेषतः तिसऱ्या सोमवारी ही फेरी करण्याचं खास महत्त्व आहे. श्रावण मासामध्ये सलग तीस दिवस ब्रह्मगिरीला पर्वतावर फेरी मारण्याचा अनोखा उपक्रम पिंपळगाव बहुलातील तीन मित्रांनी नुकताच पूर्ण केला आहे. व्रतवैकल्याचा महिना म्हणून श्रावणाची ओळख बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वरला या निमित्तानं मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असते. अनेक भाविक श्रावण सोमवारी ब्रह्मगिरी पर्वताला फेरी मारतात. मात्र एक दिवस फेरी न मारता सलग तीस दिवस फेरी मारण्याचं ध्येय ठेवून पिंपळगाव बहुलातील प्रगतिशील शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते सुदाम भावले, सदाशिव भावले, भाऊसाहेब तुंगार या तीन मित्रांनी पूर्ण केली आहे. या फेरीनिमित्त पहाटे तीनच्या दरम्यान ब्रह्ममुहूर्तावर दिनक्रमाची सुरुवात होत साडेचार वाजता त्र्यंबकेश्वर येथील कुशावर्ताचं दर्शन घेऊन महादेव मंदिर, प्रयाग तीर्थ, पेगलवाडी, पैने, भिलमळा, कजोळी असा सुमारे आठ किलोमीटरचा निसर्गरम्य रस्ता पूर्ण करत ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्यापासून फेरीच्या मुख्य रस्त्याला सुरुवात करत वैतरणा नदीच्या उगमस्थानाला असलेल्या गणेश मंदिरात जलाभिषेक करून पुढे प्रवास सुरू होत असे. साडेसहा किलोमीटरचा हिरवाईनं नटलेला निसर्गरम्य रस्त्यात ओसंडून वाहणारे धबधबे, ओढे, नाले पार करत दोनशे तीस पायऱ्या चढून देवी अहिल्या आणि गौतम ऋषी यांच्या मंदिराचं दर्शन घेत एकशे अठ्ठावन्न पायऱ्या उतरून परतीच्या प्रवासाला सुरुवात करत असे. सकाळी दहा वाजेच्या आत ही फेरी पूर्ण होत असे. ही चोवीस किलोमीटरची ब्रह्मगिरीची फेरी पूर्ण करण्यासाठी सुरुवातीचे काही दिवस पाच ते सहा तास लागले. मात्र कालांतरानं अवघ्या तीन तासातच ही फेरी पूर्ण करण्याचा अनोखा विक्रम तरुणांना लाजवेल अशा साठ वर्षीय युवकांनी केला असून ब्रह्मगिरी पर्वतावरील श्रावण महिन्यातील पावसाची कोणतीही तमा न बाळगता तीस दिवस अखंडपणे या तीन मित्रांनी हा उपक्रम पूर्ण केलाय.
गेल्या वर्षी चार सोमवारी फेरी करताना तीस दिवस फेरी करण्याचा मानस व्यक्त करण्यात आला होता. भोले बाबांनीच हा उपक्रम पूर्ण करण्याची ताकद आम्हाला दिली असून गौतम ऋषी आणि अहिल्यादेवी मंदिराचा इतिहास या तिन्ही मित्रांनी वेध न्यूजशी बोलताना व्यक्त केलाय. तरुणांनी फेरीला येताना कोणतेही व्यसन न करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलंय.
नवतरुणांनी अध्यात्मक वळायला पाहिजे, त्यांना अध्यात्माचा फायदा होईल, शारीरिकदृष्ट्या पण फायदा होईल. इतर गोष्टी त्यांनी करायला पाहिजे. चार पाच मित्रांनी एकत्र येऊन हा पराक्रम पुढच्या वर्षी जर केला तर आम्ही त्यांना निश्चितच साथ देऊ. आम्ही पण पुढच्या वर्षी पुन्हा करण्याच्या तयारीत आहे. कोणाला मार्ग मार्गदर्शन लागलं तर सुद्धा अण्णा बावले यांच्याकडून मार्ग मार्गदर्शन घेतील ते, एवढंच मी नवतरुणांना सांगू इच्छितो.
हे बघा, हे गौतम ऋषीचं मंदिर आहे. बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की हे अहिल्यादेवी होळकरचं मंदिर आहे, पण ते अहिल्यादेवीचं न अहिल्यादेवी होळकरचं नसून हे गौतम ऋषीची पत्नी अहिल्यादेवी हिचं मंदिर आहे. आणि अंजनी मातेने तपस्या केली होती की बी मला पुत्ररत्न प्राप्त व्हावा, तेव्हा गौतम ऋषींनी हनुमान हनुमान पुत्र अंजनी मातेला दिलेला आहे. असे हे मंदिर आहे.
सकाळी आम्ही तीन वाजेला रोज उठायचो पहाटे. तीनला उठल्यानंतर स अर्ध्या तासामध्ये सगळं आंघोळ वगैरे आवरून आणि साडेतीनला गाडीमध्ये बसायचं. तिथून हे हे पण दोघंजणं बरोबर साडेतीनला टच व्हायचे, तिथे एक मिनटंसुद्धा मागं पुढं असायचे नाही. आणि स चारला आम्ही इथं पोहोचायचो त्र्यंबकेश्वरामध्ये आणि कुशावर्तावरून आंघोळ वगैरे करून पुन्हा प्रवासाला सुरुवात करायचो, म म्हणजे फेरीला सुरुवात करायचो. परिक्रमा आमची चार वाजेला सुरू व्हायची रोज. आम्ही तीन साडेतीन तासामध्ये पूर्ण करायचो. पहिले पहिले वेळ लागला, चार साडेचार पाच तास लागला, पण नंतर प्रॅक्टिस झाल्यानंतर आम्ही तीन साडेतीन तासातच पूर्ण करायचो. आणि त्याच्यामध्ये आम्ही पळायचो पण, रनिंग पण करायचो, चालायचो आणि स्पीडली चालायचो.
ही भोलेनीच ताकद दिली आम्हाला, भोलेनीच आम्हाला करून घेतलं. कोणी प्रयत्न जर केला तर करून बघा, भोले आपाप ताकद देईल, ध्येय गाठा, ध्येय असं पूर्ण होऊ शकतं.
नाही, जिद्द ठेवली तर शंभर टक्के कोणतीही गोष्ट सक्सेसच होती आणि ती जिद्द महत्त्वाची. आणि मनापासून जर एखादी गोष्ट व्यक्त केली ती मनापासून ध्येय गाठायचं ठरवलं तर ध्येय पूर्ण होतंच. आणि हे तरुणांनी हे लक्षात घेतलंच पाहिजे. आणि की आज आम्ही बघितलं काही ज्येष्ठ पण हे करताय, आज बी करताय, चातुर्मास पण करताय काही, परंतु रोजच नाही करत तर मग मधून मधून करत असतात. पण आम्ही सलग महिनाभर एकही दिवस वेळेचं बंधन ठेवून टायमिंगवर हे पूर्ण केलेलं आहे. ते त्यांचं तर त्यांनी ते केलंच नाही पाहिजे. आणि ते प्लास्टिकच्या बाटल्या वगैरे टाकतात रस्त्यामध्ये, हे पसरवतात आणि काहीतरी व्यसन करून कधी कधी येतात न नवतरुण, ते चुकीचं आहे. आणि त्यांना माझं आव्हान आहे का त्यांनी पण आताच म्हणजे काळाची गरज आहे का सुधारलं पाहिजे. आणि ते चुकीच्या मार्गानं ज्यावेळेस जातील तर म्हणजे ज्येष्ठ असेल कोणी आलं त्यांनी त्यांना नवतरुणांना हे संधी संदेश दिला पाहिजे चांगला असा.
सुदाम भावले, सदाशिव भावले आणि भाऊसाहेब तुंगार या तीन मित्रांनी या वयात राबवलेल्या या अनोख्या उपक्रमाचं पिंपळगाव बहुला पंचक्रोशीत कौतुक होत असून आरोग्य अबाधित राखण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन यावेळेस करण्यात आलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवडे, Nashik.